तर राम राम भावानो आणि बहिणीनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपल्या सोबत आहे आमचे मित्र ब्लॉगी आशिष.
तर नमस्कार मित्रांनो, मी ब्लॉगे अशी.
आणि आपण आता जाणार आहे अं,
भगवती माता देवीला कोल्हारची.
हा कशासाठी?
आमच्या मित्रांनी ना अचानक भयानक आहे ना देवी बसवण्याचं नियोजन केलं, मग त्यासाठी ज्योत आणायला चाललो देवीला. देवी
कसं बना बाना
बनावा संपला
आणि दुकान आता आपण आवरलेलं आहे आणि डायरेक्ट निघणार आहे
कोल्हारला.
कोल्हारच्या मंदिराच्या दिशेने. बाना बाना चला हो घ्या.
बनावा
काय इकडे नवी माहिती झाली.
काय चप्पल बिप्पल इथं
चप्पल सोडली ना हो.
दहा दिवस
आता आम्ही आमची जोडीदार गाडी चालवणार आहे आणि आम्ही डायरेक्ट निघणार आहे.
बरं आहे हो.
बाना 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 निघणार नाही, निघालेलो आहे आम्ही आता डायरेक्ट.
आता गाडी बिडी चालू करतो एकदम मोठी.
गेर माग आहे तिची.
लय दिवस स्प्लेंडर चालू दादा.
चला. आणि आता आम्ही निघालेलो आहे, आम्ही दोघं पण निघालेलो आहे. आणि आमचं बाकीचे पब्लिक आहे ना सगळं छोटा ती गाडी घेऊन आहे ना पुढे गेलेलं आहे. आणि आम्हाला त्यांच्या आधी जायचंय, ज्योत वगैरे पेटवायची आहे आणि लगेच रिटर्न निघायचंय आजच्या संध्याकाळ. आता वाजले किती वाजले आता?
आता वाजले सात.
आता वाजलेले सात. आणि आम्हाला आता नियोजन झालंय बरं.
यायचंय. ते काय ते त्याच्या तिथं झाड पण इतकं खतरनाक पडलं ना, बरं झालं आपण त्याच्यात घातली घातली नाही गाडी.
आमचा हायवे ड्रायव्हर आहे आज टायमिंग शेड्यूल. अचानक नियोजन झाल्यामुळे ना आम्ही अचानक मध्ये निघालेलो आहे.
आमचे मोठे कार्यकर्ते ना अख्खे ना मंडळाचं थोडं काम करत होते, डेकोरेशन वगैरे. आम्ही अख्खे किल्ले पाल्ल्यातल्या गाडीत बसवलं ना, आता आम्ही दोघं मोठे पुढे चाललोय.
आणि अजून पण आहे आपण
हा, ते मोठे ते लय मोठे माणूस.
ते गाडी चालवतात. आणि आता आपण फायनल आपण ना आता कोल्हार मध्ये आलेलो आहे देवीच्या मंदिराच्या ठिकाणी. हे बघा, बघू शकतो तुम्हाला धामा दाखवतो. हे मंदिर आहे. तर आपल्याला ज्योत घ्यायची पहिली, डायरेक्ट निघायचं घराच्या दिशेने बना बना. आणि आपलं नशीब म्हणजे बघा, बघू शकता तुम्ही इथं आरती चालू आहे देवीची, संध्याकाळची आरती चालू आहे देवीची. आणि इतकं भारी नशीब आहे ना आपलं कोणी बस आपल्या हाती आरती लागलेली आहे. चला आपण आतमध्ये जाऊ.
चला.
हे बघा इथं आमचे जोडीदार आणि ते लगेच निघायची तयारी चालू आहे आमची. आता कापरवाडी वगैरे सगळं घेऊन राहिलो, घेऊन लगेच निघायचं आम्हाला. देवी पण बसवायची आता टपकन दिवशी.
पैसे
चला रे चला, बना बना, चला चला चला.
हे पण घ्या ना आपलं तिकडे. काय नाही भाऊ, तेव्हा आपण घे रे भाऊ.
ए चला
पाय सटकू राहिले.
बस थोडं
हे डायरेक्ट गेलं काय घरी? हे कुठं थांबले कुठं? आणि आता आम्ही पळवलेलो आहे शेवटी भरपूर, जवळजवळ अर्धा किलोमीटर मी नॉनस्टॉप पळवलेलो आहे आणि आम्ही निघालेलो आहे. आता ज्योत आतिश भाईच्या आशिष भाईच्या हातात दिलेली आहे आणि निघालेलो आहे आम्ही उलट बसून गाडीवर.
कापड पाय रे,
भाना भाना
अरे
ते जाऊन दे मरू दे, तू चल.
ते कापड पाय ना कापड.
कोणतं हाय हाय भरपूर आहे अजून. खाली एका खाली एक दोन आहे ते. आमच्या आशिष भाई असं नाव नाही.
गाड्याला
आणि आता आम्ही निघालेलो आहे एकदम क्वालिटी के साथ, एकदम भाना भाना.
मी गाडी पुढं काय घेतली मला हे दोनच कळत नाही त्याला माग हे थांबायचे भजिया काय म्हणतो गावात नाही करता काय नाही.
इथं बघू शकता तुम्ही आमचे बाकीचे पोरं पण थांबलेले. आणि इकडं आपले सर्वांचे लाडके ब्लॉगर आद्या पळताय.
पळायच्या दिवशी वही आहे ना तुम्ही. ए भैया गाडी कुठं थांबवतो?
चल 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 चल, थांबू नका थांबू नका, चल चल, उशीर झालेला आहे.
चला चला ए चला हो आता
गाडीत बसले या. ए चला चल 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 चल.
बसला का?
तुझ्या पालखीच्या मोर अलकीत.
ए तेलकट हात काढ.
बाय दिन चोळू ना. आम्ही चाललेलो आहे आता. कुठून कुठून निघालो रे आपण?
बोला.
कोलार, कोलारवरून निघालेलो. पळलो भाई, टेन्शन मध्ये विसरून गेलो मी. घाम निघूस तर पळलो माहिती का तिथून मंदिरापासून निघल्यावर.
तू तुम्हाला गाडीवर बसेल दिसलाय सारा इथून तिथून.
काय मा मोबाईल मध्ये व्हिडिओ आहे, तुला दाखवतो चल.
अरे काय बोलतो तू?
खोटं बोलायचं नाही आणि कॉपी पण करायची नाही.
यो खोटं बोलतो, कॉपी करतो.
गाईज तुम्ही बघितलं का नाही आता मी पळालो का नाही?
काय बघितलं? काय नाही बघितलं काहीच ना. काय नाही बघितलेलं.
<laughs> आमचे पब्लिक, मै राणी मै राणी बघ, मै राणीची लाईट कशी झापक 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 झापक. ये ये ये.
बोल सप्तशृंगी आहे की बोल भवानी माता की.
ब्रह्मा विष्णु महेश भी तेरे आगे शीश झुकाए, सूरज चांद सितारे तुझसे उजियारा ले जाए, देवलोक के देव भी मैया तेरे ही गुण गाए, मानव करे जो तेरी भक्ति।
राजे कंठे देते माल कंठे शोभे माल मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
नाही, आता आता माहित ए झाकण लावून नेलाय.
आम्ही अशा माणसाचा नंबर घेतले ना, मग कुठं अडचण तर देऊ नाही शकत. खरे. ए सचा, आपण अशा माणसाचा नंबर घेतले, कुठं अडचणच येऊ शकत नाही डायरेक्ट.